नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रद्दा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील कोणते राज्य व्यापक शहरी धोरण स्वीकारणारे पहिले राज्य ठरलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्य हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कशामध्ये प्रथम या ठिकाणी राज्य ठरलं आहे? तर व्यापक शहरी धोरण स्वीकारणारं भारतातील पहिलं राज्य बनलं आहे केरळ राज्य. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ऑपरेशन स्ट्राइप्स अंतर्गत एक्सप्लोरर नावाचा वाघ कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये सोडण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक डी पापीकोंडा राष्ट्रीय उद्यान. कोणतं? पापीकोंडा राष्ट्रीय उद्यान. या ठिकाणी हे जे काही राष्ट्रीय उद्यान आहे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आंध्र प्रदेश राज्यामधील हे एक राष्ट्रीय उद्यान आहे, नॅशनल पार्क आहे पापीकोंडा राष्ट्रीय उद्यान. ऑपरेशन स्ट्राइप्स नावाचं ऑपरेशन आहे. या ऑपरेशनच्या अंतर्गत एक्सप्लोरर, कोणतं? एक्सप्लोरर नावाचा वाघ या राष्ट्रीय उद्यानामध्ये सोडण्यात आलेला आहे. या उपक्रमाचा उद्देश पापीकोंडा व्याघ्र प्रकल्पातील वाघांची संख्या वाढवणे आणि परिसंस्थेचा जो काही समतोल आहे तो राखणे, तो बॅलन्स राखणे, मेंटेन करणे या उद्देशाने या ठिकाणी पापीकोंडा राष्ट्रीय उद्यानाच्या अंतर्गत ऑपरेशन स्ट्राईपच्या अंतर्गत एक्सप्लोरर नावाचा वाघ या ठिकाणी या राष्ट्रीय उद्यानामध्ये सोडण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील पहिला पाण्याखालील रस्ता कम रेल्वे बोगदा कोणत्या नदीखाली बांधला जाणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्रह्मपुत्रा नदी. कोणती नदी? ब्रह्मपुत्रा रिव्हर या नदीखाली या ठिकाणी बांधला जाणार आहे. काय? India's first under water road cum rail tunnel. बरोबर, दोन पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय मंत्रिमंडळाने आसाममधील गोहपूर आणि नुमालीगडला जोडणाऱ्या ब्रह्मपुत्रा नदीच्या खालून जाणाऱ्या जवळपास पावणे सोळा किलोमीटर लांबीच्या या ट्विन ट्यूब बोगद्याच्या प्रकल्पाला नुकतीच मंजुरी दिली आहे. याच्यामुळे फायदा काय होणार आहे? तर उत्तर आणि दक्षिण आसाममधील जे काही अंतर आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये कमी होऊन ईशान्य भारताच्या कनेक्टिव्हिटीमध्ये मोठी क्रांती होण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. पर्याय क्रमांक सी ब्रह्मपुत्रा नदी आहे. ब्रह्मपुत्रा नदीच्या खाली हा पूल बांधण्यात येणार आहे. India's first under water road cum rail tunnel. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. त्या अगोदर प्रथम घटना आहे, बरोबर की नाही? तर अशाच प्रकारे बाकीच्या प्रथम घटनांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदिसंस्कृती, दा विंची रोबोटिक सिस्टीमचे प्रशिक्षण देणारे भारतातील पहिले सरकारी वैद्यकीय महाविद्यालय एम्स नवी दिल्ली. अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा. धावत्या ट्रेनमध्ये ए टी एम असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिलं राज्य केरळ राज्य. जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणामध्ये. पहिल्या परदेशातील अटल इनोव्हेशन सेंटरचे उद्घाटन यू ए ई या ठिकाणी. जगातील पहिले सिरेमिक कचरा पार्क उत्तर प्रदेशमध्ये आणि देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य केरळ या ठिकाणी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, आपल्या महाराष्ट्र राज्यासकट किती राज्यामध्ये एस आय आर लागू होणार आहे किंवा सुरू होणार आहे किंवा लागू होणार आहे, अंमलबजावणी होणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्रासकट जवळपास बावीस वेगवेगळ्या स्टेट्समध्ये, राज्यांमध्ये या ठिकाणी काय होणार आहे तर एस आर आय होणार आहे. तुम्ही म्हणताल की सर बऱ्याच दिवसापासून हे एस आय आर याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत, याचा फुल फॉर्म काय तर लिहून घ्या, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन. बरोबर, भारतीय निवडणूक आयोगाचं हे एक कॅम्पेन आहे, मोहीम आहे, ज्याचा उद्देश मतदार यादी पूर्णपणे अद्ययावत करणे, म्हणजेच कोणतेही अयोग्य जसं की मृत व्यक्ती, दुप्पट नावे असणाऱ्या व्यक्ती किंवा परदेशी व्यक्ती, परदेशी ना-, नागरिक या ठिकाणाहून या यादीतून काढून टाकणे हा सुद्धा याच्या मागचा उद्देश आहे. पहिली एस आय आर झाली होती एकोणीसशे बावन्न मध्ये, एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार चार आतापर्यंत एकूण आठ वेळा एस आय आर झालेली आहे. आता दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्यांदा बिहारमध्ये एस आय आर लागू करण्यात आली होती आणि कलम तीनशे चोवीस निवडणूक आयोगाला मतदार यादी तयार किंवा पुनरावलोकन करण्याचा अधिकार देतं. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अलीकडेच कोणत्या राज्याने स्वतःला नक्षल मुक्त राज्य, नक्षल फ्री स्टेट म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे? खूप चांगली गोष्ट आहे. पर्याय क्रमांक ए बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मग मी तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारू का? भारतातील असं कोणतं राज्य आहे जे पहिलं राज्य बनलं आहे त्या राज्याला नक्षल मुक्त राज्य म्हणून घोषित करणार? मी अजून एकदा प्रश्न सांगतो, पहा काय म्हणतोय मी. असं कोणतं राज्य आहे भारतातील जे की पहिलं राज्य बनलं आहे भारतातील नक्षल मुक्त राज्य घोषित करणार? बरोबर. तोपर्यंत आपण काय करूया, बिहारबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली बावीस मार्च एकोणीसशे बाराला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्वाचं धरण इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, बायो एशिया दोन हजार सव्वीस ही जी काही शिखर परिषद आहे कोणत्या शहरामध्ये आयोजित केली जात आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हैदराबाद या शहराच्या अंतर्गत या ठिकाणी बायो एशिया दोन हजार सव्वीस ही जी काही शिखर परिषद आहे, समिट आहे, त्याचं ऑर्गनायझेशन करण्यात आलेलं आहे bio Asia twenty twenty six Hyderabad शहराच्या अंतर्गत. प्रश्न आहे समिटबद्दल, परिषदेबद्दल, तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या परिषदांवरती ते चर्चा करूया. लिहून घ्या.
क्वाड दोन हजार पंचवीसची बैठक भारतामध्ये आयोजित करण्यात आली होती. कमेंट करून सांगा क्यू यू ए डी या क्वाडमध्ये किती देश आहेत आणि त्या देशांची नावे काय आहेत. ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीस आंध्र प्रदेशमध्ये, ए I impact summit दोन हजार सव्वीस भारतामध्ये, पंचवीसावं शांघाय शिखर परिषद दोन हजार पंचवीस चीनमध्ये, आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद दोन हजार पंचवीस भारतामध्ये, पारंपरिक औषधांवरील दुसरी जागतिक आरोग्य संघटना जागतिक शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये, आठवी आंतरराष्ट्रीय सौर आघाडी असेंब्ली नवी दिल्लीमध्ये, ए I impact summit दोन हजार पंचवीस उत्तराखंडमध्ये आणि बायो एशिया दोन हजार सव्वीस शिखर परिषद हैदराबाद शहराच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्याने किंवा कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच मुस्लिम समुदायासाठी असलेलं पाच टक्के एस बी सी आरक्षण रिझर्वेशन या ठिकाणी रद्द केलेलं आहे, या ठिकाणी कॅन्सल केलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत असलेल्या मुस्लिम कम्युनिटी कम्युनिटीसाठी मुस्लिम समुदायासाठी जे काही पाच टक्के एस बी सीचं आरक्षण होतं, रिझर्वेशन होतं, ते या ठिकाणी नुकतंच रद्द केलेलं आहे. पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्राबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. याच दिवशी गुजरात राज्याची स्थापना झाली. हाच दिवस या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करण्यात येत असतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, आफ्रिकन युनियनची एकोणचाळीसावी शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आलेली होती? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अदिस अबाबा, जी की इथिओपिया या देशाच्या अंतर्गत स्थित आहे. त्या ठिकाणी आफ्रिकन युनियनची एकोणचाळीसाव्या समिटचं शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, येत्या दोन हजार सत्तावीसच्या जनगणनेमध्ये डी एन टीची गणना केली जात आहे. तर जनगणनेमध्ये अशा समुदायांची शेवटची गणना कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक ए, तब्बल एकोणीसशे एकतीसमध्ये या ठिकाणी डी एन टी म्हणजेच विमुक्त जमाती, डी नोटिफाईड ट्राईब्स असं म्हटलं तरी काय हरकत नाही, यांची या ठिकाणी शेवटची गणना, लास्ट जे काही सेन्सस यांचं करण्यात आलं होतं एकोणीसशे एकतीसमध्ये. ठीक आहे, शेवटची गणना एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे एकतीसमध्ये ब्रिटिश काळाच्या अंतर्गत. डी एन टी गणना दोन हजार सत्तावीस हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची पहिली आणि एकोणीसशे अकरा नंतरची पहिलीच अशी विशिष्ट गणना असणार आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि महत्त्व काय आहे याच्यामध्ये, या समुदायांच्या सामाजिक आर्थिक विकासासाठी आणि आरक्षणासह सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी ही गणना महत्त्वपूर्ण मानली जात आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, ओल चिकी लिपीच्या शंभर वर्षांच्या निमित्ताने दिल्लीमध्ये कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. तर ओल चिकी लिपी कोणत्या भाषेशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक डी संथाली, बरोबर. तर संथाली या भाषेशी संबंधित आहे. कोणती? ओल चिकी लिपी. शंभर वर्षांच्या निमित्ताने या लिपीच्या शंभर वर्षाच्या निमित्ताने दिल्लीमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर ओल चिकी लिपी ही संथाली भाषेशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारत सरकारने पहिले अचूक मार्गदर्शित शस्त्र हॅमरच्या निर्मात्यासाठी कोणासोबत करार आणि स्वाक्षरी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, इंडियन गव्हर्नमेंटने पहिले अचूक मार्गदर्शित शस्त्र हॅमरच्या निर्मात्यासाठी या ठिकाणी फ्रान्स देशासोबत करार केलेला आहे, स्वाक्षरी केलेली आहे. याच्यामध्ये भागीदार दोन गोष्टी आहेत, बी एल म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि सॅफ्रान इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स जे की फ्रान्समधील युनिट आहे, या दोघांमध्ये या ठिकाणी स्वाक्षरी झालेला आहे, करार झालेला आहे. याच्यामागचा उद्देश काय? तर भारतातच आत्मनिर्भर भारत मोहिमेअंतर्गत या प्रगत एअर टू ग्राउंड शस्त्राचे प्रोडक्शन या ठिकाणी करण्यात येणार आहे. पर्याय क्रमांक सी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारत, जर्मनी, जपान आणि ब्राझील या जी फोर गटाची जी काही बैठक आहे ती नुकतीच कुठे झालेली आहे? तर पर्याय क्रमांक बी जर्मनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणाकोणाची? तर इंडिया म्हणजेच आपला प्यारा भारत देश, जर्मनी, त्यानंतर जपान आणि त्यानंतर ब्राझील, बरोबर. तर या चार गटाचे जे काही देशांचे जो काही गट आहे त्यांची जी फोर गटाची बैठक जर्मनी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, ज्याचा विषय होता संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये सुधारणा, कायमस्वरूपी सदस्यत्वासाठी पाठिंबा, या गोष्टींचा या ठिकाणी टॉपिक होता, विषय होता. शेवटचा प्रश्न, लोसार नावाचा उत्सव आहे, फेस्टिवल आहे, कोणत्या समुदायाचे नवीन वर्ष म्हणून साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक ए तिबेटी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तिबेटी या कम्युनिटीचं न्यू इयर, तिबेटी समुदायाचं नवीन वर्ष म्हणून या ठिकाणी लोसार उत्सव या ठिकाणी साजरा केला जात असतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, बांगलादेश या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणी ओथ घेतलेली आहे, शपथ घेतलेली आहे? तारिक रहमान, मोहम्मद युनुस, शेख हसीना, शफीकुर रहमान. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?